सोलापूर शहरात बर्ड फ्लूचा शिरकाव. मागील काही दिवसात अचानक मृत पावलेला कावळ्यांचा मृत्यू बर्ड फ्लूमुळेच झाल्याचे स्पष्ट. भोपाळ येथील लॅबमधून मृत कावळ्यांचे रिपोर्ट हे बर्ड फ्लू पॉझिटिव्ह आढळल्याने सोलापूर महापालिका आणि पशुसंवर्धन विभाग ॲक्शन मोडवर. सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज तलाव, श्री सिद्धेश्वर महाराज तलाव, खंदकबाग या परिसरात मागील काही दिवसात पन्नासहून अधिक कावळ्यांचा मृत्यू झाला आहे. या कावळ्यांचा मृत्यू बर्ड फ्लूने झाल्याचे स्पष्ट झाल्याने मृत कावळे आढळून आलेल्या परिसरात निर्जंतुकीकरणाला सुरुवात करण्यात आली आहे. मृत कावळे आढळून आलेले परिसर हे नागरिक फिरण्याचे परिसर असल्याने खबरदारी म्हणून एकवीस दिवस बंद केले जाणार आहेत. तर एक किलोमीटर परिसरातील चिकन शॉप्समधील कोंबड्यांची देखील तपासणी होणार असून आरोग्य विभागामार्फत एक किलोमीटर परिसरातील आजारी नागरिकांची देखील माहिती घेतली जाणार आहे. मात्र अद्याप कोंबड्यात आणि माणसांमध्ये कोणत्याही पद्धतीने बर्ड फ्लूचा शिरकाव झालेला नाही, त्यामुळे घाबरण्याची आवश्यकता नाही, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
नमस्ते, मी डॉक्टर विशाल येवले, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, सोलापूर. आपल्याकडे मागच्या आठवड्याभरामध्ये ज्या घटना घडत आहेत, ज्या कावळ्यामधली अनैसर्गिक मॉर्टॅलिटी किंवा अनैसर्गिक मृत्यू घडते, त्या अनुषंगानं प्रशासन काय कायमच अलर्ट मोडमध्ये असतं, परंतु काल त्याचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर आपण ॲक्शन मोडमध्ये आलेलो आहोत. ह्याच्यामधली साधारणतः प्रक्रिया अशी असते की अनैसर्गिक मृत्यू, पोस्टमॉर्टम, प्राथमिक अंदाज, सॅम्पल पाठवणे आणि सॅम्पलचा रिझल्ट होकारार्थी नकारार्थी. नकारार्थी आला तर आपण आपल्या अंदाजानं पुढे चाललो आहे. परंतु ज्या दिवशी सॅम्पल होकारार्थी आले तेव्हा प्रशासन याच्यामध्ये पशुसंवर्धन आणि गृह विभाग यांच्या वतीने इतर सर्वच विभाग याच्यामध्ये ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. ॲक्शन मोडमधील घटना जर घडल्या तर ह्याच्यात करायचं काय, नॅशनल ॲक्शन प्लॅन मॉडिफाईड दोन हजार एकवीस यानुसार कार्यवाही करायची. त्याच्यामध्ये डिटेली सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तर आता सध्या रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर आमच्या वरिष्ठ माननीय आयुक्त महोदयामार्फत वेगवेगळ्या विभागांना या संदर्भात पत्रव्यवहार झालेला आहे. ह्याच्यामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक सोलापूर यांना या म्हणजे बर्ड फ्लू संदर्भातल्या आजारातली लक्षणं असलेल्या केसेसकडे विशेष लक्ष देण्यास सांगितलेलं आहे. तसेच या आजाराच्या दृष्टीने लागणारे औषधं किंवा प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी लागणाऱ्या वस्तू जसे की पी पी ई किट किंवा फवारणी करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी, सॅनिटायझेशन या सगळ्या गोष्टीसाठी पुरेसा साठा करून ठेवा म्हणून वेगवेगळ्या विभागांना त्या पद्धतीचं पत्र गेलेलं आहे. आपण कालच याच्यामधील कार्यवाहीनुसार आजार नोटिफायबल आहे, तर आपण कालच नोटिफिकेशन काढलेलं आहे. नोटिफिकेशननुसार प्रत्येक विभागाच्या प्रत्येक वरिष्ठ अधिकाऱ्याला काय कार्यवाही करायची या संदर्भामध्ये त्यांच्याकडे सध्या इनिशिएशन झालेली आहे प्रोसेस. आता आपले पुढची स्टेप अशी असणार आहे की आता फक्त आत्तापर्यंत जंगली पक्षामध्ये आढळतो आहे, जेव्हा आपल्या घरगुती पक्षामध्ये जसं की डोमेस्टिक फाऊल म्हणजे घरगुती कोंबड्यामध्ये हा जर आजार आढळला तर आपल्याला ह्याच्यामध्ये अजून स्ट्रिक्ट ॲक्शन घ्यायची आहे. ॲक्शन घेण्यासाठी सगळा प्लॅन तयार आहे. आमच्या रॅपिड रिस्पॉन्स टीम म्हणजे शीघ्र कृती दल हे तयार झालेले आहेत, ते आमचे कायमच तयार असतात, परंतु आता आपण त्यांना पूर्ण जे लागणारी जी सुविधा आहे किंवा जे काही करायची ॲक्शन आहे त्याची उजळणी झालेली आहे आपली. आणि सध्या जे की आपल्या जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालयामार्फत आज अगदी आपण पाहिलं सणासुदीच्या दिवशीसुद्धा सकाळपासून टीम कार्यरत आहेत, कारण ही एक प्रकारची हेल्थ इमर्जन्सी असू शकते. आपल्याला इनिशियल स्टेजवरच जर का याला याच्यावर कंट्रोल मिळवला तर हा ही जी इमर्जन्सी वाढण्याऐवजी जागच्या जागेवर कमी होण्यासाठी मदत होईल. त्या दृष्टीने सर्व काही प्रयत्न केले जात आहेत. आपण सॅम्पल कलेक्ट करून एक दोन दोन दिवसाच्या अंतरानं सॅम्पल पाठवणार आहोत आणि जर व घरगुती कोंबड्यांमध्ये जर आजार आढळला तर पुढील कार्यवाही केली जाईल आणि जर आढ आजार आढळला नाही तर आपल्याला दक्ष राहून या प्रकारची मॉर्टॅलिटी अजून कुठं कुठं होते, अशा प्रकारची मरतूक अनैसर्गिक मरतूक कुठं होते याच्याकडे लक्ष ठेवणं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. जर या प्रकारची मरतूक आढळली तर घाबरून न जाता किंवा सदर पक्षांना स्वतः टच न करता आप आमच्या विभागाकडं किंवा सोलापूर महानगरपालिका किंवा इतर कुठल्याही आपले दवाखाने ऑल ओव्हर महाराष्ट्र सगळीकडेच आहेत, जिथे कुठं आढळेल आपण आमच्या विभागाशी संपर्क करा किंवा वन विभाग समजा जंगली पक्षी असतील तर वन विभागाशी संपर्क करा, जेणेकरून त्याचं प्रॉपर डिस्पोजल होईल. कारण हा व्हायरस आहे, याला ट्रीटमेंट नाही. आजार झाल्यानंतर त्याला करण्याजोग्या गोष्टी फारशा नसतात. आजार होऊ नये यासाठी दक्षता घेणं आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. याच्यामध्ये मेनली समजा कोंबड्यामध्ये हा जर पॉझिटिव्ह आला तर आपण कोंबड्यांचं कलिंग करतो, अंडेसुद्धा डिस्ट्रॉय करतो आणि पशुखाद्य एक किलोमीटरच्या परिसरातलं पशुखाद्य घेऊन रीतसर पंचनामा करून त्याचं आपण विल्हेवाट लावत असतो. तर प्रत्येकानं सावध राहणं आवश्यक आहे, प्रत्येकानं दक्षता घेणं आवश्यक आहे आणि या प्रकारची गोष्ट घडल्यास आपण स्वतः कुठल्याही गोष्टी न करता याच्यातील तज्ज्ञ मंडळी आहेत, तज्ज्ञ विभाग आहेत किंवा याचे जे ऑथराईज लोक आहेत यांच्याकडे द्यावं आणि कुठल्याही प्रकारची अफवा पसरू नये याची मात्र प्रत्येकानं दक्षता घेणं आपलं काम आहे. धन्यवाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.